श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ. आता सध्या पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि पितृपक्ष म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपले जे स्वर्गस्थ माता पितर आहेत किंवा ज्यांचे पितर आहेत त्यांच्यासाठी ज्या सेवा आपल्या सेवामार्गात सांगितल्या जातात त्याच्यामधल्या अतिशय महत्त्वाच्या सेवांपैकी एक म्हणजे हा जो पितृपक्ष आहे, गणपती उठल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा सुरू होतो. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून तर भाद्रपद अमावस्येपर्यंत या काळामध्ये आपल्याला आपले जे स्वर्गस्थ पितर असतात त्यांच्या नावाने कर्म हे करायचं असतं. प्रत्येकाने आपल्या कुळ परंपरा शास्त्र आणि आपल्याला जे सांगणारे कर्म सांगणारे असतील त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपल्याला हे कर्म करायचं आहे. हे कर्म कशासाठी करायचं आहे तर ह्याच्यातून पापही होत नाही आणि पुण्यही होत नाही. का? कारण की आई वडिलांसाठी कर्म करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि कर्तव्य पार पडण्यातनं पाप आणि पुण्य न होता फक्त आपलं एक रुटीन येतो, आपल्याला करायलाच पाहिजे. समजा ज्याचे आईवडील ज्याच्या घरामध्ये आहेत कर्ते पुरुषाकडे आणि त्याच्याबरोबर राहत असतील तर त्यांच्या दिवसातून जे 2 वेळा 3 वेळा भोजन असेल ही त्याची जशी जबाबदारी आहे कर्त्या पुरुषाची, तसंच ज्यांना आता माझ्यासारखे ज्यांना काय आईवडील नाही आहेत तर त्यांची जबाबदारी काय आहे की वर्षातून 3 वेळा येतं. म्हणजे एक वेळेस आईची तिथी, आई गेली ती तिथी, एक दिवशी वडील गेले ती तिथी आणि कमीत कमी एक दिवस ही पितृपक्षातली जी तिथी आहे या दिवशी आपल्याला श्राद्धकर्म पक्षकर्म हे करायचं आहे. कशासाठी करायचं आहे? हे श्राद्ध पक्ष केल्याने आपले स्वर्गस्थ पितर जर तृप्त राहिले तर पितृदोषाची बाधा आपल्याला होत नाही किंवा त्याची तीव्रता असल्यास कमी होते. पितृदोष नाही अशी व्यक्ती सापडणं थोडंसं अवघड आहे, कारण की त्याचे अनेक प्रकार आहे. परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला वेळोवेळी त्याबद्दल विस्तृत माहिती देत असतात, परंतु त्याचं निवारण करण्याचे मार्ग देखील ताबडतोब गुरुमाऊली आपल्याला सांगतात. तर त्यांनी सांगितलेल्या मार्गांपैकी हा एक सगळ्यात महत्त्वाचा पर्याय आहे की ह्या दिवशी जे आहे ते आपलं श्राद्ध कर्म आपल्या प्रथा परंपरा नियमानुसार आपण करायचे. तसं केल्याने जर आपल्या स्वर्गस्थ पितरांना मुक्ती मोक्षाचा मार्ग प्रशस्त झाला तर त्यांच्यामुळे आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे जे आहेत ते दूर होतात. आणि विशेष करून पितृपक्षातली जी तिथी आहे त्या दिवशी केवळ आईवडीलच नव्हे तर त्याशिवाय इतर देखील जे आपल्या कुटुंब परिवारातले जे लोक गेलेले आहेत, म्हणजे आई आजी पणजी, वडील आजोबा पणजोबा, त्याचप्रमाणे आईकडचे आई आजी आईची आई आजी पणजी, आईचे वडील आजोबा पणजोबा, हे सहा पितृत्रयी मातृत्रयी असतात. तर ह्या सर्वांच्या नावाने त्यावेळेला पिंडदान केलं जातं. त्याच्याशिवाय आपल्या कुटुंब परिवारातले इतर लोक जे आहेत त्याच्यामध्ये काका आहेत, मामा आहेत, मावशी आहेत, आत्या आहेत, इतर आपले आप्त आहेत, स्वकीय आहे, बांधव आहेत आणि आपल्या सेवा मार्गाने नेहमीच इतरांपेक्षा पुढे जाऊन आपल्याला पितरांच्या बाधा बाधू नयेत म्हणून अनेक पर्याय आपल्याला सांगितलेले आहेत की ज्याच्यामध्ये आपले कदाचित ओळखीचे परिचित असतात पण त्यांचा आपला खूप मोठा स्नेह असतो. तर हे लोक जर समजा कोणी त्यांच्यातले गेले असतील तर ते देखील आपल्या केलेल्या कर्माने जर तृप्त होणार असतील तर ते देखील त्यांना तृप्त करावं असं गुरुमाऊली सांगतात. आणि ज्यावेळेला आपण गुरुमाऊलीच्या मार्गदर्शनाने पिंडदान करतो त्यावेळेला या सगळ्यांना तृप्ती मिळाल्यामुळे आपल्या मार्गातले अडथळे दूर होतात आणि आपल्या प्रगतीच्या वाटा मोकळ्या होतात. जर पित्र शांत असतील तर आपल्याला सगळ्या गोष्टी, विशेष करून घरामध्ये विवाह व्हायचे आहे, संतती आहे, संपत्ती आहे, आरोग्य आहे, या सगळ्या गोष्टींसाठी हे सगळं कर्म करणं आवश्यक आहे. याच्याशिवाय आपल्या दैनंदिन जे पंचमहायज्ञ गुरुमाऊली सांगतात त्याच्यामध्ये देखील एक घास जो आहे तो आपल्या स्वर्गस्थ पितरांसाठी रोज गच्चीवर ठेवायला सांगतात. म्हणजे आपल्या घराच्या वरच्या बाजूला किंवा पलीकडच्या बाजूला, विशेष करून दक्षिण दिशेला हा जर एक घास ठेवला आणि तुला जर समजा कावळ्याचा स्पर्श झाला तर त्यांच्यातून आपल्याला पितरांच्या ज्या बाधा आहेत त्याच्यातनं आपल्याला <clears throat> मार्ग मोकळा होतो प्रगतीचा आणि पितृदोष कमी होतो. या पितृदोषाचे अनेक पर्याय अजूनही आहेत. आणि आपला मूळ विषय जो सुरू आहे तो म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की सामान्य व्यक्ती ते सुसेवेकरी हा प्रवास. या प्रवासामध्ये आपण प्रश्नोत्तरांपर्यंत आलो होतो. आता प्रश्नोत्तर करणाऱ्या सेवेकराबद्दल आपण पाहिलं की तो फक्त प्रतिकात्मक स्वामींचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बसलेला असतो आणि स्वामी समर्थ गुरुमाऊली जे त्याला मार्गदर्शन करतात, त्याला जे प्रेरणा देतात त्यानुसार तो आपल्याला सेवा करायला सांगतो आणि त्या सेवा केल्याने आपल्याला मेवा मिळतो. म्हणजे आपण त्याच्यासमोर जो प्रश्न मांडलेला असेल तर त्याच्यात उकल व्हायला सुरुवात होती. सर्वसामान्यपणे जे सेवेकरी येतात त्यांच्या प्रश्नाचं स्वरूप जे आहे ते साधारण असं असतं की कोणाचा विवाहाचा प्रश्न असतो, योग्य जोडीदार मिळणे, कोणाचा संपत्तीचा असतो किंवा व्यापारामध्ये म्हणा, घरामध्ये, कुटुंबामध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यामुळे आर्थिक प्रश्न निर्माण झालेत. त्याच्या संततीच असतो की विवाह झाला, इतके दिवस झाले, अजून संतती नाही आहे, संतती झाली असेल ती चांगली नाही आहे. कधी कधी संतती अशी असते की असून ते इतकी त्रासदायक ठरते की त्यावेळी मार्ग निघत नाही, म्हणून काही लोक केंद्रात सेवा घ्यायसाठी येतात. कोणाला आरोग्याचे प्रश्न असतात, अनेक ठिकाणी डॉक्टरला दाखवलं परंतु मार्ग निघत नाही. कारण सोपी गोष्ट आहे की डॉक्टरकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं नाही येतो. जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म सुरू होतं असं पूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात. मग विज्ञानाच्या मर्यादा स्पष्ट आहेत, डॉक्टर अतिशय बरोबर आहेत, त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या विज्ञानाचा संपूर्ण वापर करून ते आपल्याला बरं करण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु काही काही व्याधी अशा असतात की त्याचे उत्तर डॉक्टरांकडे सापडतच नाहीत. मग त्याचे उत्तर अशा शोधण्यासाठी केंद्रामध्ये लोक प्रश्न घेऊन येतात. आता प्रश्न करण्याची पद्धत अशी असते की एक आपल्याला कागद दिला जातो, त्याला फॉर्म म्हणतात, त्याच्यावरती काही माहिती छापलेली असते आणि काही जागा रिकामी सोडलेली असते. या कागदावरती आपल्याला माहिती काय भरायची, तर आपलं संपूर्ण नाव भरायचं आहे. आपल्या बाकीच्या काही गोष्टी गुरुमाऊली विचारत नाही, फक्त तुमचं कुलदेवी कोणती आणि कुलदैवत कोणतं हे विचारतात. आणि परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सेवेकरी मंडळी राहतात त्यांच्यासाठी 4 कुलदेवी सांगितल्या आहेत गुरुमाऊलींनी. त्याच्यामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, <clears throat> वणीची सप्तशृंगी देवी आणि मातापूरची रेणुका माता. तर आपल्यापैकी सर्व सेवेकऱ्यांची याच्यापैकी कोणती तरी एक देवी असते जी आपली कुलस्वामिनी असते. आणि याच्याशिवाय आपण म्हणतो की आमची इथली देवी कुलस्वामिनी, तर गुरुमाऊली म्हणतात की हे सगळे त्या त्या देवतांचे ठाणं आहेत, मूळ स्थान नाही. मूळ स्थान ह्या चारीपैकी एक आहे आणि ते जर सापडत नसेल, एखाद्याला जर कुलदेवी माहीत नसेल तर त्याचा देखील पर्याय परमपूज्य गुरुमाऊलींनी, ब्रह्मभूत परमपूज्य मोरेदादांनी आपल्याला दिलेला आहे. आणि त्याच्या दिलेल्या उपाययोजना केल्या तर ज्यांना कुलदैवत, कुलदेवी, कुलस्वामिनी माहीत नाही त्यांना देखील मदत होते सापडायला. आणि कुलदैवत जर म्हटलं तर भगवान शंकराचं जे स्वरूप आहे ते मल्लेरा खंडोबा, मल्लहरी ज्याला म्हणतात किंवा मल्लचा ज्यांनी नाश केला असे ते खंडोबा जे जेजुरीला बसलेले आहेत, त्याच्यात आणखीन दुसरे ठाणे आहेत, या ठिकाणी वास करणारे खंडेराय जे आहेत, हे खंडेराय आपल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्यांचं सर्वांचंच कुलदैवत आहे असं आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातून गुरुमाऊली सांगतात, मोरेदादा सांगत असत. तर त्यानुसार यांच्या सेवा या घडायला पाहिजेत. आणि ती माहिती विचारल्यानंतर प्रश्नकर्ते सेवेकरी कागद दिल्यानंतर कुठलाही जरी प्रश्न असला तरी एक सेवा आवर्जून सांगितली जाते. आणि या ठिकाणी आपले प्रवासाला सुरुवात आहे खऱ्या अर्थाने, सामान्य व्यक्ती ते सुसेवेकरी हा प्रवास. तर त्याच्यामध्ये सांगितलं काय जातं की आपल्या घरामध्ये एक स्वामींचा फोटो असावा.
मूर्ती का सांगत नाही? कारण की मूर्ती जर ठेवायची असेल तर अवश्य ठेवावी. आपला सेवा मार्ग देखील तेच सांगतो. आणि केंद्रामध्ये जे नियमित चालणारे केंद्र त्या ठिकाणी स्वामींची मूर्ती उपलब्ध देखील असते आणि ती योग्य आकाराची म्हणजे सर म्हणजे एवढी असते, ती अंगठ्या एवढी त्याला म्हणतात, अंगुष्ठ अर्धे त्याला म्हणतात, तर एवढीच असावी. कारण की जेवढ्या मूर्तीचा आकार असेल तेवढ्या सेवा घडाव्या लागतात. म्हणून गुरुमाऊली सांगतात की शक्यतोवर आपण फोटो ठेवावा, त्या फोटोला आपल्या घरामधल्या देवघरामध्ये सर्वोच्च स्थान द्यावं. कारण की स्वामी हे अगटातील दैवत आहे असं गुरुमाऊली सांगतात. मग स्वामींचा फोटो त्या ठिकाणी ठेवल्यानंतर रोज स्वामींच्या फोटोला गंध लावायचा आहे, रोज स्वामींच्या फोटोला नैवेद्य दाखवायचा आहे. याच्याशिवाय जी मुख्य सेवा सांगितली त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली जी नित्यसेवा आहे ते ब्रह्मभूत परमपूज्य मोरे दादा, परमपूज्य गुरुमाऊली, आदरणीय चंद्रकांत दादासाहेब, आदरणीय नितीन भाऊ आणि आदरणीय गिरीश आबा हे सगळ्यांना आवर्जून कोणती सेवा सांगतात? 11 माळी आणि 3 अध्याय, अन्य नाही काही पर्याय. परमपूज्य गुरुमाऊली आवर्जून आणि अतिशय <clears throat> जोरात सांगतात काय की सरासरी 90% प्रश्न जे आहेत ते केवळ 11 माळी आणि 3 अध्याय याच्याने पूर्ण होतात. गुरुमाऊली या विषय फार सुंदर प्रकारे समजून सांगतात बघा, आणि ते त्यांच्याच हितगुजातनं त्यांच्याच मार्गदर्शनातनं ऐकणं फार अतिशय लाभकारक आहे. माऊली म्हणतात की क्रमशः 3 अध्याय वाचायचे स्वामी चरित्राचे. स्वामी चरित्राचे एकूण अध्यायाची संख्या 21, म्हणजे एक आठवड्यामध्ये सप्ताहामध्ये एक आवर्तन म्हणजे एक पारायण पूर्ण होतं. तर असं हे पारायण करायचं आणि त्याच्यानंतर 11 माळी जप करायचा श्री स्वामी समर्थ. या दोन्ही सेवा मिळून साधारणपणे 20 ते 25 मिनिटाचा काळ लागतो. आणि ह्या सेवा जरी सुरू केल्या तरी 30 ते 40 दिवसामध्ये असा रोकडा अनुभव असंख्य सेवेकरांचा आहे. हजारो लाखो नव्हे, वेळ पडली तर कोट्यवधी सेवेकरांचा अनुभव आहे की नुसती एवढी सेवा जरी करायला सुरुवात केली तरी आपल्या प्रश्नातून मार्ग निघायला सुरुवात होते आणि आपली प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू होते. वेळेचं बंधन पाळलं पाहिजे. विषय खूप मोठा आहे. आज इथे वाणीला विराम देऊयात आणि श्री स्वामी समर्थ. आपल्याला एक विनंती आहे की ह्या ज्ञान गुरूंचं देणारे तेच, या ज्ञानाचा प्रचार प्रसार करणारे तेच, आपण सर्वजण केवळ निमित्त मात्र आहोत. पण निमित्त मात्राचा जसा रोल निभवताना आपल्याला खारीचा वाटा हा उचलला पाहिजे. म्हणजे नेमकं काय करायचं तर आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा, बघितल्यानंतर इतरांना बघायला सांगावा. त्याच्याशिवाय बाजूला शेअर नावाचं एक बटन असतं, ते बटन दाबल्याने काय होईल की आपले जे फेसबुक फ्रेंड्स आहेत किंवा आपले जे परिचित आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती सहजगत्या पोहोचेल आणि हे ज्ञान जे आहे ते दिव्याने दिवा, ज्योतीने ज्योत पेटवाय तशा प्रकारे हे त्याचा प्रचार प्रसार करता येईल. कारण की गुरुमाऊलीचं स्वप्न काय आहे की गावागावात केंद्र आणि घराघरात स्वामी हे पूर्ण व्हायचं असेल तर प्रत्येकाने या प्रचार प्रसारात आपला खारीचा वाटा उचललाच पाहिजे. वाणीला विराम द्या. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ.